साधी माणसं या मालिकेच्या बारा जूनच्या भागामध्ये आता मात्र मीराची आई खूप चिडलेली असते आणि काय केलंस तू, इतकी का मीरा चिडलेली आहे असं म्हणत त्याला जाब विचारायला लागते. यावरती तो म्हणतो, मी काही नाही केलंय, जे काय केलंय ते हिच्या नवऱ्यानेच केलेलं आहे, हिच्या नवऱ्याला जाब विचार, बेवडा नुसता. यावरती मग मात्र चिडलेली आई सांगते, वेड लागले का तुला, काय बोलतोयस तू जावे बापूंबद्दल? यावरती रवी म्हणतो, काही नाही, मी योग्य तेच बोलतोय. अगं आधी लग्नाच्या आधी तरी ताईला तो बेवडा कुठे आवडत होता, नव्हताच ना आवडत, मग आत्ता तरी मी काय खोटं बोललो? यावरती मग मात्र मीरा म्हणते, तू काय जाऊन त्यांना सांगितलंस, खरं खरं सांग. यावरती मधुरा म्हणते, रवी घाबरू नकोस, काय आहे ते खरं सांग. रवी म्हणतो, मी घाबरू कशाला, कर नाही त्याला डर कशाला. मीरा म्हणते, बोल ना, काय केलंस तू? यावरती मग मात्र इकडे आता रवी म्हणतो, मी काही नाही केलं, तुझ्या भल्याचंच सगळं केलंय आणि तुझ्याच मनातली गोष्ट सांगायला मी त्यांना गेलो होतो. यावरती मीरा म्हणते, माझ्या मनातली गोष्ट मी तुला सांगितली होती का माझ्या मनातली गोष्ट? रवी म्हणतो, मला माहिती आहे ना, म्हणजे मी तुझा भाऊ आहे, मला एवढं तर नक्कीच कळतं ना की तुला तो बेवडा लग्नापर्यंत आवडत नव्हता, तू त्याला नावं ठेवत होतीस, मग त्यापेक्षा सुजित कुमार बरा ना. तेच जाऊन मी त्याला सांगितलं की तुझ्यापेक्षा ताईला सुजित कुमारच आवडतो आणि मी सुजित कुमारला पण हे जाऊन सांगितलं की ताईला लग्न केल्याचा पश्चाताप झालाय, ती म्हणत आहे की तुझ्यापेक्षा सुजित कुमारच बरा. असं म्हणत आता मात्र निर्लज्जपणे रवी आता जे काही आहे ते सगळं सांगत असतो आणि तो सांगतो, काही नाही, मी बघितलंय त्या घरामध्ये तुझ्या नवऱ्याला काय मान आहे ती, त्याची आई तर त्याच्या डोळ्यासमोर धरत नाही, त्याला पनवती पनवती म्हणते आणि सगळं घराणंच सारखं आहे, ते घराणं तुझ्या लायकीचंच नाही आहे. त्यापेक्षा तू जर का लग्न केलं असतंस या ह्याच्यामध्ये, तू जर का लग्न केलं असतंस सगळ्या आपल्या सुशील कुमारसोबत तर आमचंसुद्धा भलं झालं असतं, आमची जागासुद्धा गेली नसती. असं म्हणत मात्र आता इकडे मोठा खुलासा रवी करतो. त्यावरती चिडलेली मग मात्र इकडे मीरा सांगते, खबरदार खबरदार जर काही बोललास तर. त्यावरती रवी म्हणतो, नको बोलू तर काय करू, अगं त्यांचा बाबा पण तसाच, म्हणजे आता त्याच्यामुळेच आपल्या बाबांचा जीव गेला ना, त्यांनीच आपल्या बाबांचा जीव घेतला ना, असं म्हणत रवी आता हट्टाला पेटून काहीही बोलतो. मग मात्र मीरा चिडते. मीरा सांगते, अरे त्याच्यामुळे नाही, म्हणजे त्यांच्या बाबांच्यामुळे जीव नाही गेलेला आहे, हा जीव गेलाय तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तुला माहिती आहे ना, त्या दिवशी तू बाबांना नको नको ते बोललास, बाबांना नको नको ते बोलून तू त्यांना खूप हर्ट केलंस आणि त्यामुळे त्याच विचारात बाबा चालले होते. त्याच विचारात बाबा चालले असताना त्यांचं लक्ष नव्हतं, त्यांचं लक्ष नसताना ते इकडे तिकडे बघत होते आणि मग गाडी कधी समोरून आली त्यांना कळलं नाही. तू माझ्या बाबांवरती आत्ताच्या दोष देऊ नकोस आणि त्या सुजित कुमारांचं सांगतोस तू मला, सुजित कुमाराचं तू मला काहीही सांगू नकोस, कारण त्या सुजित कुमारने माझ्यावरती एकट्यामध्ये असताना हल्ला केला होता, तेव्हा मला वाचवायला कोण आलं होतं? सत्याच आला होता ना. मग तू असं कसं म्हणू शकतोस? बाबांच्या अवस्थेला तू जबाबदार आहेस आणि आपल्या या घराच्या अवस्थेला सुजित कुमार. यात सत्या किंवा त्याच्या घरच्यांचा किंवा माझ्या आत्ताच्या बाबांचा बिलकुल दोष नाही आहे. तू त्यांना दोष दिलास तर खबरदार, आणि माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या मध्ये जर का तू पडण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. कसाही असला बेवडा तरी तो माझा नवरा आहे. तू काय केलंस हे रवी? असं म्हणत चिडलेली मीरा आता रवीला चांगलाच दम देते आणि त्याला पुन्हा आमच्या भांडणामध्ये तू पडू नकोस असं खडसावून सांगते. आणि आम्ही तिघी काही बोलत नसलो तरी बाबांच्या या अवस्थेला तू जबाबदार आहेस याबद्दल आम्हाला बरोबर खात्री आहे. त्यामुळे त्यामुळे जर का खबरदार पुन्हा माझ्या नवऱ्याच्या मध्ये पडण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, अशी चांगलीच धमकी देऊन मीरा तिकडून निघून जाते. मीरा निघून जाते खरी, पण तोपर्यंत आता मात्र रवीची अक्कल काही ठिकाणावरती नसती आलेली आहे. मधुरा म्हणते, आत्ता तरी सुधार, आता तरी सुधार, काय केलंस तू हे? तुला कळतंय का तुझ्यामुळे ताईचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं? असं म्हणत मधुरा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण या सगळ्यामध्ये रवी मात्र काही सुधारायला तयारच नसतो. तोपर्यंत इकडे आता किचनमध्ये खूप आपटाआपट करत निरूपा सांगत असते, ही काम करून गेली नाही, हे काम केलं नाही, ते काम केलं नाही, असं म्हणत खूप चिडचिड करत उगाचच मांडणीवरती लावलेली स्वच्छ भांडी धुवायला काढून येऊ दे हिला, सगळी भांडणी काढून ठेवते, सगळे आल्यावर घासेल. तितक्यात तिथे आता लगेचच सुधाकर येतो आणि काय चाललंय तुझं निरूपा? निरूपा म्हणते, बघितलं तुमची सून अर्धवट सगळी कामं करून गेले. यावरती मग मात्र लगेचच इकडे सुधाकर म्हणतो, तिच्या वाटणीची कामं आहेत ना ती सगळी ठेवून गेले, ती करून गेले ना, तू काय करतेस हे? यावरती मग मात्र निरूपा म्हणते, मग ही सगळी कामं पण तिचीच आहेत ना. सुधाकर म्हणतो, हे कोण ठरवलं तिची कामं तुझी कामं? अगं तू कामं केलीस तरी काही फरक पडत नाहीये ना. यावरती मग मात्र निरूपा म्हणते, तिची जितकी बाजू घ्यायची आहे ना तितकी बाजू घ्या, पण तीच आल्यावर ती सगळी कामं करेल. सुधाकर म्हणतो, का ती का कामं करेल, तू आहेस ना. यावरती निरूपा म्हणते, मी चालले माझ्या बबड्याला शोधायला. सुधाकर म्हणतो, तुझा बबड्या तुला फसवून गेला, माझे पैसे घेऊन मला फसवून गेला, होणाऱ्या बायकोला फसवून गेला, आणि तो बबड्या तुला काय गावणार? ज्या मुलीसोबत पळून गेला त्यानंतर बबड्या कोणाला दिसलाय तरी का? असं म्हणत सुधाकर तिला बोलत असतो आणि तुझ्यासोबत बोलण्यात काय अर्थच नाही, मला तुझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायचं नाही, असं म्हणत रागारागात तिकडून निरू निघून जातो. निरूपा विचार करते, यांना काय करायचं ते करू दे, हिला सगळी भांडी घासायला काढून ठेवते आणि स्वच्छ असले नसलेली सगळी भांडी काढून ती आता इकडे बबड्याला शोधायला म्हणजे पंकजला शोधायला निघते. तोपर्यंत पंकजला एक आजीबाई दिसतात. त्या आजीबाई पंकजला खूप प्रेमळ वाटतात. काय रे मुला, काही खाल्लं नाहीस का तू? यावर तो म्हणतो, हो आजीबाई. आजीबाई म्हणतात, मी तुला काही पैसे देईन, पण तोपर्यंत तू एक काम करशील का? माझ्या ह्या दोन बॅगा आहेत ना, ह्या दोन बॅगा माझ्या घरापर्यंत घेऊन येशील का?
पंकज विचार करतो, मला तर ही म्हातारी प्रेमळ वाटली, पण ही मला कुली समजते. आणि तो म्हणतो, हे काय मी हमालीची कामं नाही करत, मी काही हमालीची कामं वगैरे करायला जन्माला नाही आलोय. यावर ते आजी चिडतात, मग काय तुला फुकटचा पैसा पाहिजे का, असं म्हणत बॅगा घेऊन आजीबाई निघून जातात. तोपर्यंत आता मात्र पंकज विचार करतो, पंकज काहीतरी कर, या जगामध्ये तुला फुकटचं पोसायला कोणी नाहीये, काय करायचं जिथे फुकटचं खाता पिता येईल, झोपता येईल, काय करू काय करू असा विचार करत असताना पंकजच्या डोक्यात एक युक्ती येते की आपण जर का गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिकडे जर का आजारी होऊन पडलो तर आयतं खायला प्यायला मिळेल, आयतं ट्रीटमेंट होईल, असा विचार करत पंकज आता तिकडे निघतो. तोपर्यंत निरूपा पंकजला शोधायला बाहेर पडत असते आणि तिला सुधाकर म्हणतो, झाली का कामं? यावरती निरूपा म्हणते, मी का करू, ती करेल मीरा आल्यावरती, तुम्हीच म्हटलात ना कामाचं काही वाटणी नसते, कुणी कुणाची कामं तर ती आल्यावरती करेल. यावरती सुधाकर म्हणतो, अगं तुझ्या वाटणीची कामं करून जरा तुला झालंय काय? निरूपा म्हणते, मी नाही करणार, येईल ती आणि करेल, तिला करायचं असेल तर. असं म्हणत निरूपा सगळी कामं सत्यावरती, सत्याच्या मीरावरती टाकून निघून जाते. सुधाकर विचार करतो, या बाईला अडवण्यामध्ये, या बाईला बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये, ही ऐकण्याच्या पलीकडे आहे. आणि निरूपा तिकडून निघते. निरूपा आपली मैत्रीण पारो हिला घेते आणि पंकजचा शोध घेण्यासाठी रिक्षेमध्ये बसून दर दर फिरायला लागते, जेणेकरून तिला पंकज भेटेल. आणि तोच पंकज मात्र आता इकडे आपण कसं काहीतरी करून असं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पोहोचू जिथे फुकटचं खाता पिता राहता येईल, तो विचार करत असतो. तोपर्यंत मात्र आता मीरा जिथे सत्या दारूच्या अड्ड्यावर जातो त्या दारूच्या अड्ड्यावरती येते आणि विचार करते, आता सत्याला इथे शोधू तरी कुठे. त्याच वेळेला एक मुलगा तिला दिसतो आणि त्याच वेळेला तिथे असलेली सगळी माणसं मीराला ओळखतात. मीराला ओळखला तर तो मुलगा येतो, तुम्हाला. यावरती मीरा म्हणते, सत्या म्हणजे सत्यजित. यावरती तो म्हणतो, वहिनी तुम्ही, आणि तो लगेच मीराच्या पायाच पडायला लागतो. मीरा म्हणते, काय करतोय? यावरती तो म्हणतो, वहिनी तुम्ही ना, तुम्ही बसा इथे, मी सत्याला बोलवतो. त्याच वेळेला चहाचा टपरीवाला येतो आणि मीरा वहिनी तुम्ही इथे सत्यजितला भेटायला आलात का, तुम्ही बसा बसा, पटकन सत्यजितला मी बोलवून घेतो असं म्हणत आता सगळेजण आदबीने मीरासमोर वागत असतात आणि त्याला वडापाव खायला येतात. मीरा म्हणते, अहो नको, मला खरंच नको. यावर तो म्हणतो, असं कसं, तुम्ही सत्यजित दादांची बायको ना, असं नाही, तुम्हाला हा वडापाव घ्यावाच लागेल असं म्हणत मीराला वडापाव देऊन सत्यजितला बोलवण्यासाठी आता मात्र तो मुलगा आत जातो. त्यावरती मीरा विचार करते, बाकी कुठे नाही तरी इथे ह्याला हा इतका मानपान. मीरा हे बघतच बसलेली असते. तोपर्यंत निरूपा तिची मैत्रीण पारो हिला घेऊन स आता इकडे बबड्याचा म्हणजे पंकजचा शोध घेत असते. रिक्षेमध्ये दोघी बसलेले असतात. त्याच रिक्षेच्या समोर येऊन मुद्दाम पंकज धडकतो, जेणेकरून धडक मिळाल्यामुळे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला रवानगी होऊन आयतं खाता येईल. आणि नेमका तो तिकडे पडतो. खूप गर्दी जमते. खूप गर्दी जमल्यामुळे मात्र आता सगळे तिकडे जमतात आणि काय झालं काय झालं, पण निरूपा आणि पारो तिकडेच असतात. तोपर्यंत इकडे आता सत्याला निरोप घेऊन तो येतो. सत्याला म्हणजे वहिनी आले बाहेर. यावर सत्या म्हणतो, वहिनी? कोण वहिनी? तो सांगतो, अरे तुझी बायको, आमची वहिनी. यावरती सत्या म्हणतो, ती इथं कशाला कडमडले? मग तिला सांग घरी जा, मी घरी भेटेन. तो मुलगा निरोप घेऊन बाहेर येतो. मीरा सांगते, नाही, त्याला सांग मी घरी नाही भेटणार, मी तोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत इथेच थांबणार. असं म्हणत मीरा काही जायला तयार नसते. अखेर सत्याचा नाईलाज होतो. ही अशी काय मुलगी अजून जात का नाही इथून, असं म्हणत सत्या आता उठतो आणि आता बाहेर यायला निघतो. बाहेर आल्यावरती तो मीराकडे पाहतो आणि तू इथे का आलीस? मीरा म्हणते, मला भेटायचं आहे. सत्या म्हणतो, ही तुझ्यासाठी जागा आहे का? असं म्हणत मीराचा हात धरून सत्या तिला फरफटत घरी नेत असतो. घरी आणल्यावरती तो आता सुधाकरला म्हणतो, काय गरज होती का हिला तिकडे यायची? अशा ठिकाणी बायका येतात का? यावरती मीरा म्हणते, मग अशा ठिकाणी मी येऊ नये वाटतं त्या ठिकाणी तुम्ही का जाता? यावरती सुधाकर म्हणतो, तुमचं तुम्ही निस्तरा, मला या सगळ्यामध्ये पाडू नका. त्यावरती सत्या म्हणतो, काय काम होतं तुझं तिकडे येण्यासाठी? तू तिकडे यायचं नाहीयेस, मीच तिकडे जाणार. मीरा म्हणते, असं कसं? तू जाऊ शकतोस तर मी पण येते. दोघांची भांडणं होतात. सुधाकर म्हणतो, तुम्ही दोघांनी तुमची भांडणं सॉल्व्ह करा, मला यात काही पाडू नका. परत मीरा काहीतरी सत्याला सांगत असते. सत्याची बडबड थांबतच नसते. सत्या मीराला ओरडतो. मग मात्र मीरा त्याच्या तोंडावरती हात ठेवते, चुप, आणि आता मी जे काही बोलीन तेच ऐकायचं, असं म्हणत सत्याचं तोंड बंद करते. मीराची ही बायकोगिरी बघून सत्याला मात्र जबरदस्त धक्काच बसलेला असतो.